नमस्कार मुलांनो, Excel tuition GOA BOARD या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वीची कविता बिकट वाट वहिवाट नसावी, कवी अनंत फंदी या कवितेवरील भावार्थ किंवा स्पष्टीकरण किंवा एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिल्यांदा पाहूया परिचय, कवीचा परिचय. अनंत फंदी, जन्म 1744, मृत्यू 1819. पोवाडे, लावणी, कटा व फटका या रचना प्रकारात त्यांनी लेखन केले आहे. अनंत फंदी यांना फटका या काव्यप्रकाराचे जनक म्हटले जाते. समाजाला फटकळ भाषेत एखादी जीवनविषयक गंभीर गोष्ट पटवून देणे किंवा सांगणे म्हणजेच फटका. त्यांच्या प्रसिद्ध रचना आहे रावबाजीवरील लावणी, नाना फडणवीसांचा पोवाडा इत्यादी. बिकट वाट वहिवाट नसावी या कवितेत कवी अनंत फंदी यांनी अनेक उदाहरणे देऊन सरळ मार्गाने जीवन कसे जगावे हे सांगितले आहे. आता आपण कवितेचा भावार्थ पाहूया. बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. म्हणजेच कवी म्हणतात की आपण नेहमी सरळ व योग्य मार्गाने प्रामाणिकपणाने आपले कार्य करावे. धोपट मार्ग सोडू नको म्हणजेच सरळ मार्ग सोडू नको. तसेच संसारामध्ये म्हणजेच आपल्या जीवनात योग्य दिशा ठरवून त्या दिशेने वाटचाल केली पाहिजे, उगाच भरकटू नये. चल सालसपण धरुनी निखालस, खोट्या बोला बोलू नये, अंगी नम्रता सदा असावी, राग कुणावर धरू नको. म्हणजे सालसपणा धरून चालावे. निखालस म्हणजे निर्भेळ स्पष्ट बोलावे, खोटे बोलू नये. आपल्या अंगी सदा नम्रता असावी व कुणावर राग धरू नये. नास्तिकपणी तू शिरुनी जनाचा बोल आपणा घेऊ नको, आल्या अतिथा मुठभर द्याया मागे पुढती पाहू नको. नास्तिकपणाचे नाटक करून जनाचा म्हणजे लोकांचा बोल तुझ्या अंगी घेऊ नको, बोल लावून घेऊ नको. तसेच जर आपल्या घरी कोणीतरी अतिथी म्हणजेच पाहुणा आला तर त्याला मूठभर द्यायला मागे पुढे पाहू नको, म्हणजेच दान कर. माय बापावर रुसू नको म्हणजे आई वडिलांवर रुसू नको. दुर्मुखलेला असू नको म्हणजेच दुःखी किंवा उदास राहू नको.
व्यवहारामध्ये फसू नको. आजकाल अनेक लोक व्यवहारामध्ये लोकांना फसवत आहेत, तर आपण ही शिकवण घ्यायची आहे की व्यवहारामध्ये आपण कधी फसू नये, कधी रिकामा बसू नये. म्हणजे आपण कार्यरत राहावे, रिकामे बसू नये. रिकामे बसू नये म्हणजे भलत्या उलाढाली करू नये. परी उलाढाली भलभलत्या पोटासाठी करू नको. आता काम करत राहावे म्हणजेच भलत्या उलाढाली कराव्या असे नाही. पोटासाठी आपण सत्यमार्गाने किंवा प्रामाणिकपणाने धन एकत्र केले पाहिजे, भलभलत्या उलाढाली करू नये. दुसऱ्या कडव्यात कवी अनंत फंदी म्हणतात, उगीच निंदा स्तुती कुणाची स्वहितासाठी करू नये, बरी खुशामत शहाण्याची परी मूर्खाची ती मैत्री नको. कवी म्हणतात, स्वहितासाठी उगीच कुणाची निंदा किंवा कुणाची स्तुती करू नको. शहाण्याची खुशामत केलेली बरी म्हणजे चांगली, पण मूर्खाशी कधी मैत्री करू नको. कष्टाची बरी भाजी भाकरी तूप साखरे चोरू नको, दिली स्थिती देवाने तीतच मानी सुख कधी विटू नको. म्हणजेच तूप साखर चोरून खाण्यापेक्षा कष्टाची प्रामाणिकपणाने कमवलेली भाजी भाकरी बरी म्हणजे चांगली. कवी म्हणतात, देवाने ज्या परिस्थितीत आपल्याला ठेवले आहे त्या परिस्थितीतच आपण सुख मानले पाहिजे, कधी विटू नये, त्याचा कंटाळा करू नये. असल्या गाठी धनसंचय कर सत्कार्यी व्यय हटू नको, आता तुझ गुजगोष्ट सांगतो सत्कर्मा तू टाकू नको. जर आपल्याकडे धनाचा संचय म्हणजे सेविंग्स असले तर आपण त्याचा सत्कार्यासाठी म्हणजे चांगल्या कार्यासाठी वापर करण्यास, चांगल्या कार्यासाठी वापर करण्यामागे पुढे हटायचे नाही, म्हणजेच मागे पुढे पाहायचे नाही, सत्कार्य करावे. आणि कवी एक गुजगोष्ट सांगतात की आपण कधीच सत्कर्म टाकू नये, म्हणजे सत्कर्मापासून दूर पळू नये. ज्या ज्यावेळी आपल्याला सत्कर्म करण्याची संधी मिळते त्यावेळी आपण सत्कर्म जरूर करावे.
पुढे कवी अनंत फंदी म्हणतात, सुविचारा का तरू नको, सुविचारा का तरू नको म्हणजे सुविचार, चांगले विचार आहेत ते सोडू नको. सत्संगत अंतरू नको म्हणजे जी सत्संगत चांगले मित्र आहेत त्यांना अंतर देऊ नको, त्यांच्यापासून दूर जाऊ नको. द्वैताला अनुसरू नको. द्वैत म्हणजे भेदभाव, भेदभाव मानू नको, सगळेजण सारखेच असतात. तसेच हरिभजना विसरू नको, हरिभजना विस्मरू नको, विस्मरू नको म्हणजे विसरू नको, म्हणजेच देवाला विस्मरू नको, विसरू नको. सत्कर्तीचा नवबदीचा डंका गाजे मग शंकाच नको. हे सर्व जर तू आपल्या अंगी बाळगले, हे सर्व गुण जर तू आपल्या अंगी बाळगले तर सत्कीर्ती नौबतीचा डंका गाजेल, यामध्ये काहीच शंका नाही. म्हणजेच आपली प्रसिद्धी जरूर होईल. जर तुम्हाला व्हिडिओतील कंटेंट आवडला असेल तर kindly like, share and subscribe for more such videos. Thank you.